पतेती हा पारशी धर्मियांचा एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. याला नवरोज असेही म्हणतात, ज्याचा अर्थ नवीन दिवस असा होतो. पतेती म्हणजे पारशी नववर्षाचा प्रारंभ. हा सण पारशी पंचांगानुसार शहेनशाही कॅलेंडरच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच फरवरदीन महिन्यात साजरा केला जातो. भारतात विशेषतः मुंबई, पुणे, सुरत आणि इतर ठिकाणी पारशी समाजात पतेती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. पतेती हा सण म्हणजे नवीन वर्षाच्या स्वागताचा दिवस असतो, परंतु याच्या आधीचा दिवस खरा पतेती मानला जातो, जो आत्मपरीक्षण, पश्चात्ताप आणि शुद्धीकरणासाठी समर्पित असतो. पतेती या शब्दाचा अर्थच पश्चात्ताप, रिपेंटन्स असा आहे. या दिवशी पारशी समाजातील लोक आपले चुकलेले वर्तन, विचार आणि कृती याबद्दल पश्चात्ताप करून आत्मशुद्धी करतात. त्यामुळे नववर्षाचा पहिला दिवस पूर्णतः आनंद, शांती आणि नवचैतन्याने सुरू करता येतो. पतेतीच्या दिवशी पारशी लोक अतिशय पारंपरिक पोशाखात सजतात. पुरुष दगला, पांढरं झब्ब्यासारखं पारंपरिक वस्त्र आणि फेटा घालतात, तर स्त्रिया सुंदर पारशी साड्या परिधान करतात. घरांची स्वच्छता केली जाते आणि त्यांना रंगीबेरंगी रंगोळीने सजवले जाते. देवघरात अग्निपूजन अताश बेहराम किंवा आग्यारी मंदिरात केले जाते. पारशी धर्मामध्ये अग्नी हा अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे नववर्षाच्या दिवशी अग्नीकडे प्रार्थना करणे आणि धार्मिक विधी पार पाडणे ही एक महत्त्वाची परंपरा आहे. पारशी लोक अहुरामझदा या त्यांच्या प्रमुख देवतेची पूजा करतात. या दिवशी ते आप्तेष्टांना भेटतात, मिठाई वाटतात आणि नववर्षाच्या शुभेच्छा देतात. साल मुबारक हा पारशी नववर्षासाठी दिला जाणारा शुभेच्छांचा पारंपरिक संदेश आहे. पतेतीच्या दिवशी खास पारशी खाद्यपदार्थ बनवले जातात. यामध्ये पाटरानी मच्छी, धनसाक, चिकन फरजान, सग किंवा पुलाव, रिच केक्स, सेव आणि रवा शिरा यांसारखे स्वादिष्ट पदार्थ खाल्ले जातात. या दिवशी पारशी समाजातील लोक विविध सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. काही ठिकाणी संगीत कार्यक्रम, नाटकं, व्याख्यानं आणि सामूहिक भोजन आयोजित केलं जातं. पारशी समाजाचा इतिहास आणि संस्कृती भारतात फार प्राचीन आणि गौरवशाली आहे. त्यांनी देशाच्या उद्योग, शिक्षण, विज्ञान आणि सेवा क्षेत्रात मोलाची भर घातली आहे. टाटा, गोदरेज, वाडिया यांसारख्या मोठ्या घराण्यांनी देशाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. पतेती हा सण त्यांच्या सांस्कृतिक आणि धार्मिक एकतेचं प्रतीक आहे.